Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्ताची सर्वात मोठी बातमी, वणी सापुतारा मार्गावर भीषण असा अपघात झालेला आहे आणि त्या अपघातात एका चिमुकलीचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळते आहे. त्याबाबत सविस्तर असे की मामा समेत दुचाकीवरून प्रवास करत असताना समोरून येणाऱ्या आयशर वाहनाने कट मारल्याने दुचाकीवरील नियंत्रण सुटून चिमुकली व तिच्या समेत असलेली महिला खाली पडल्या. त्या चिमुकलीच्या डोक्यावरून वाहनाचे टायर गेल्याने तिचा दुर्दैवी अंत झाला आहे. त्यामध्ये महिला देखील गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. याबाबत प्राप्त माहिती अशी की सागर पांडुरंग भोये व त्यांची भाची अंजली सागर जाधव व बहीण मनीषा सागर जाधव असे तिघे दुचाकीवरून सुरगाणा वणी असे मार्गक्रमण करत दुचाकीवरून जात असताना समोरून करंजखेड फाटा ते भिंतबारी दरम्यान करंजखेड शिवारात वणी सुरगाणा असे येणारे वाहन आयशर क्रमांक GJ 19 X 9175 या क्रमांकाचा हा आयशर भरधाव वेगात आला व दुचाकीला कट मारल्याने दुचाकी चालक सागर पांडुरंग भोये, राहणार वाघदोंड, पोस्ट बुबळी, तालुका सुरगाणा याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले व दुचाकीवरील अंजली व मनीषा या खाली पडल्या. त्या दरम्यान भांबावलेल्या आयशर वाहन चालकाच्या चुकीमुळे अंजली ही टायर खाली आली व तिला चिरडले गेले. त्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला आहे, तर मनीषा या गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. आयशर चालक रवींद्र सिंह बहादूर, राहणार साई हवन रेसिडेन्सी, स्टेशन रोड, चलठाण, तालुका पलसाना, जिल्हा सुरत याच्या विरोधात वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करीत आहेत. दरम्यान या भीषण अपघातामुळे मृत्यू झालेल्या चिमुकलीच्या कुटुंबीय व नातेवाईकांमध्ये शोककळा पसरली आहे. तसेच या मार्गावर नेहमीच होणाऱ्या अपघातांना लक्षात घेता प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी परिसरातून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.